जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी खो- खो स्पर्धा फायनल मॅच या ठिकाणी होत आहे. या फायनल मॅच आहे सुरगाणा आणि दिंडोरी या दोन्हीही तालुक्याची अंतिम सामना या ठिकाणी आपण बघतोय. जे बॅटिंग करतायत ते सुरगाणा तालुक्याचे आमचे जानेमाने बॅट्समन जगताप सर. या ठिकाणी दिंडोरीची फिल्डिंग आहे. आपण बघूया, अतिशय चुरशीचा असा सामना आपण बघतोय. अतिशय सुंदर असा पळतोय सोमनाथ जगताप सर, सुंदररित्या पळतायत, छान, व्हेरी गुड. सुरगाणा संघ फायनलमध्ये पोचलेला आहे आणि दिंडोरी या ठिकाणी नामदेव जोपळे दिंडोरीचे प्लेयर. अतिशय सुंदर असं प्रदर्शन या ठिकाणी सुरगाणा संघाचं, सुंदररित्या, खूपच सुंदर चेअरअप करताना सर्व सुरगाण्याची टीम, सुरगाण्याचे प्रेक्षक. अतिशय सुंदररित्या या ठिकाणी दोन्हीही संघ तगडे, दोन्ही संघाचं पारडं जड आहे. आणि या ठिकाणी बघतोय आपण तो अतिशय सुंदररित्या सोमनाथ पवार, सोमनाथ जगताप सर या ठिकाणी पळत आहेत. सुंदर असं प्रदर्शन या दिंडोरी संघाचं, छान. जवळपास दोन मिनिट पूर्ण झालेले आहेत. अतिशय सुंदर असं प्रदर्शन या ठिकाणी सुरगाणा संघाचं सोमनाथ जगताप सरांकडून, छान, खूपच खूपच सुंदर, व्हेरी गुड. अतिशय सुंदर प्रदर्शन या ठिकाणी सुरगाणे संघाचं या ठिकाणी आपण पाहतोय. या ठिकाणी बॅकहो झालेला आहे, तो बॅकहो कंप्लीट करायचा आहे. अतिशय सुंदररित्या या ठिकाणी सुरगाणा संघाचं प्रदर्शन आपण बघतोय. अरे नो, या ठिकाणी आउट नाही, तोंड फिरवलेलं आहे. ओके, या ठिकाणी एक गडी बाद झालेला आहे तो सुरगाणा संघाचा. दिंडोरीने पहिला गडी बाद केलेला आहे तो दोन मिनिट आणि पावणे तीन मिनिटामध्ये या ठिकाणी पळत आहेत आमच्या तोरण डोंगरी शाळेचे श्रीकांत गवळी सर सुरगाणा संघाकडून. मागच्या सामन्यामध्ये त्याने किमान साडेचार मिनिट या ठिकाणी पळून आपला संघ फायनलला जिंकलेला होता. अतिशय सुंदररित्या या ठिकाणी सुरगाणा आणि दिंडोरी संघाचं प्रदर्शन या ठिकाणी बॅकहो झालेलं आहे.
या ठिकाणी आमचे गवळी सर की ज्यांनी मागच्या वर्षी साडेचार मिनिट पळून आपल्या संघाला जिंकलेलं होतं फायनल आणि विजेतेपद सुरगाण्यासाठी जिंकून दिलं होतं, ते असे गवळी सर. आपण बघतोय अधिकारी कर्मचारी जिल्हा परिषद नाशिक अंतर्गत जिल्हास्तरीय स्पर्धा या ठिकाणी होत आहे आणि या ठिकाणी भेरगुड बाद नाही, आतापर्यंत एक गडी बाद झालेला आहे आणि श्रीकांत गवळी सर पळतायत सुरगाणा संघासाठी. अतिशय सुंदर इथे या ठिकाणी सुरगाणा संघाचं प्रदर्शन. जिल्हास्तरीय कर्मचारी स्पर्धा फायनल मॅच खो खोची या ठिकाणी दिंडोरी आणि सुरगाणा या दोन्ही संघाची चालू आहे. आपण या ठिकाणी लाईव्ह बघतोय. आत्ता गवळी सर आऊट. अरे या ठिकाणी दुसरा गडी बाद झालेला आहे तो सुरगाणा संघाचा. या ठिकाणी पहिल्या फळीतले दोन गडी बाद झालेले आहेत, तिसरा गडी पळतोय तो आमचा विजय. अतिशय फास्टर्स सुरगाणा एक्सप्रे एक्सप्रेस असं ज्यांना समजलं जात आहे असे आमचे विजय पवार सर. या ठिकाणी साडेचार मिनिट पूर्ण झालेले आहेत. आपण बघूया सुंदर असं प्रदर्शन सुरगाणा संघाचं. या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी
Head west, then make a U-turn.
पाच मिनिट पूर्ण झालेलं आहे. पाच मिनिटाचा सामना पाच मिनिट पूर्ण झालेले आहेत आणि या ठिकाणी सुरगाणा संघाचे फक्त दोन खेळाडू आउट झालेले आहेत. आणि हा या ठिकाणी दुसरा हाफ सुरू होतोय. पाच मिनिटाचा सामना आहे. दिंडोरी संघाचे खेळाडू खेळतायत, पळतायत. या ठिकाणी जोपळे सरांना आउट करण्याचा प्रयत्न. सुंदर त्या दोन्ही संघाचं प्रदर्शन, दोन्ही संघ अतिशय उत्कृष्ट असे खेळाडू. अतिशय सुंदर या ठिकाणी राऊत सरांना फोटो टाकलेला आहे. बघूया आपण, जोपळे थकलेला आहे.
नाही, चालू आहे ते बरोबर.
या ठिकाणी पहिला गडी बाद झालेला आहे तो नामदेव जोपळे सर सुरगाणा संघाने. या ठिकाणी दुसरा आहे. या ठिकाणी
आला. आउट
दिंडोरी संघाचे अतिशय अवघ्या एका मिनिटाच्या आत दोन गडी बाद केलेले आहेत सुरगाणा संघाने. नेहमीच आपली चुरूक दाखवत या ठिकाणी सुरगाणा संघ अव्वल ठरतोय. अतिशय सुंदर प्रदर्शन दोन्ही संघाचं, दोन्ही संघ अतिशय तगडे फायनलला. तिसरा खेळाडू बाद केलेला आहे दिंडोरी संघाचा. सुरगाणा संघाने आता पहिल्या एका मिनिटामध्ये तीन खेळाडू बाद केलेले आहेत. अतिशय सुंदर प्रदर्शन या ठिकाणी नेहमी सुरगाणा संघ अव्वल ठरतोय की काय? किती मिनिट झाले? संघ अव्वल ठरतोय. अतिशय सुंदर प्रदर्शन दोन्ही संघाचं, दोन्ही संघ अतिशय तगडे फायनलला. तिसरा खेळाडू बाद केलेला आहे दिंडोरी संघाचा. सुरगाणा संघाने आता पहिल्या एका मिनिटामध्ये तीन खेळाडू बाद केलेले आहेत. अतिशय सुंदर प्रदर्शन या ठिकाणी नेहमी सुरगाणा संघ अव्वल ठरतोय की काय? किती मिनिट झाले? सहा, सहा, एक, दोन मिनिट.
दोन.
या ठिकाणी दोन मिनिट पूर्ण झालेले आहेत आणि दोन मिनिटामध्ये दिंडोरी संघाचे दोन खेळाडू बाद केलेले आहेत ते सुरगाणा संघाने. अतिशय सुंदररित्या प्रदर्शन या ठिकाणी आपण बघतोय. नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत अधिकारी कर्मचारी स्पर्धा या ठिकाणी चालू आहे आणि या ठिकाणी खो खो पुरुष खो खो पुरुष या ठिकाणी अंतिम सामना चालू आहे तो सुरगाणा आणि दिंडोरी संघाचा.
सुरगाणा सुरगाणा.
आपण बघूया या ठिकाणी बाजी कोण मारते. नेहमी त्याच्या आधीही सुरगाणा संघाने बाजी मारलेली आहे. याही वर्षी ते काय करतायत, आतापर्यंत छान असं प्रदर्शन या संघाने केलेलं आहे. दुसरी फळी पळते.
तीन मिनिटं.
अतिशय सुंदररित्या तीन मिनिटं पूर्ण झालेले आहे.
तीन मिनिट.
तीन मिनिटामध्ये पहिली फळी बाद झालेली आहे आणि दुसरा खेळाडू अपील केलेला आहे, आउट नाही आहे. या ठिकाणी यस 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 या ठिकाणी चौथा खेळाडू सुद्धा बाद केलेला आहे तो दिंडोरी संघाचा. सुरगाणा संघाने अतिशय चांगली कामगिरी दाखवत या ठिकाणी चार गडी बाद केलेले आहेत. आणि हा पाचवा खेळाडू सुद्धा पण या ठिकाणी बाद नाही आहे, ठीक आहे, पण छान प्रयत्न होता तो चंबार धुळे सरांचा. सुंदररित्या प्रदर्शन सुरगाणा संघाचं. पाच चार खेळाडू बाद केलेले आहेत, पाचवा खेळाडू बाद करण्याचं कौशल्य या ठिकाणी दाखवत आहेत. अरे या ठिकाणी आउट, यस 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 नाही, या ठिकाणी अंपायरचं डिसिजन नाही आहे.
छान छान.
माणिक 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 माणिक.
दिंडोरी संघासाठी खेळत आहेत ते माणिक सर. अतिशय सुंदर प्रदर्शन आणि या ठिकाणी आउट झालेला आहे तो पाचवा खेळाडू दिंडोरी संघाचा बाद केलेला आहे.
माणिक माणिक.
छान प्रदर्शन सुरगाणा संघाचं, अतिशय उत्कृष्ट अशी फलंदाजी सुरगाणा संघाची आपण बघतो या ठिकाणी सहावा खेळाडू. ठीक आहे, छान प्रदर्शन आपण बघतोय. चार मिनिट पूर्ण झालेले आहेत, शेवटचा मिनिट बाकी आहे. आपण बघतोय या ठिकाणी खो खोचा अंतिम सामना आणि आउट झालेला आहे तो दिंडोरी संघाचा. अंपायरने डिसिजन दिलेला नाही. खूपच सुंदर प्रदर्शन दोन्ही संघाचं. जिल्हा परिषद अध्यक्ष जिल्हा परिषद कर्मचारी स्पर्धा या ठिकाणी सुरू आहेत आणि या ठिकाणी अंतिम सामना सुरू आहे. तो दिंडोरी संघ या ठिकाणी सहावा गडी बाद केलेला आहे सुरगाणा संघाने.
निवृत्ती निवृत्ती.
या ठिकाणी तिसरी फळी निघालेली आहे आणि तो
आ! गेला भास्कर.
अतिशय सुंदर या ठिकाणी सात गडी सुरगाणा संघाने बाद केलेले आहेत. छान प्रदर्शन या ठिकाणी सुरगाणा संघाचं, नेहमीच कौतुक करावं तितकं कमीच. अतिशय सुंदर खेळाडू या ठिकाणी
आ!
या ठिकाणी बाद झालेला आहे तो आठवा खेळाडू दिंडोरी संघाचा बाद झालेला आहे.
गेला. आ! गेला रे.
या ठिकाणी आमचे yes, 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 yes.
आ!
या ठिकाणी पाच मिनिट संपलेले आहेत.
गाणं सुरगाणा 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 सुरगाणा.
अतिशय अतिशय अभंगी सुरगाणा संघाचं अतिशय
फोटो निघाला, फोटो फोटो.
नेहमीच झालेलं आहे.